पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये महाजन आणि पोकळे या शेतकऱ्यांवर रक्तरंजित हल्ला झाला. हवेमध्ये गोळीबार, बेदम मारहाण आणि त्याहीपेक्षा धक्कादायक म्हणजे या सर्व प्रकरणामध्ये वकील, बिल्डर आणि पोलिसांचा संबंध असल्याचा आरोप थेट विधानसभेमध्ये झाला आहे. कोंढव्यातील महाजन आणि पोकळे यांच्या जमिनीवर ताबा घेण्यासाठी ब्रह्मा ग्रुपचे वादग्रस्त बिल्डर अग्रवाल यांनी शंभरहून अधिक रेकॉर्डवरील गुन्हेगारांना सोबत आणल्याचा आरोप करण्यात आलाय. यावेळी पीडितांवर जीवघेणा हल्ला देखील करण्यात आलाय. सहा जण या प्रकरणामध्ये गंभीर जखमी झालेत. या हल्ल्यामध्ये ॲडव्होकेट प्राजक्ता शिंदे या महिला वकिलाचं नाव पुढे येत आहे. स्वतःला कायदे तज्ज्ञ म्हणवणाऱ्या शिंदे यांनी गुन्हेगारी टोळीला सोबत घेऊन जमिनीचा ताबा उचलण्याचा प्रयत्न केला. इतकंच नव्हे तर त्यांनी माध्यमांसमोर खोटं बोलून गुन्हेगारांना निर्दोष ठरवण्याचा केविलवाणा प्रयत्नही केला, असा आरोप महाजन आणि पोकळे यांनी केलाय. कोंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर आणि सहाय्यक निरीक्षक सचिन थोरात हे या गुन्हेगार टोळीला पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील केलेला आहे. तसेच पीडित असलेल्या महाजन पोकळे यांच्यावरच चॅप्टर केस दाखल करून आरोपींचं संरक्षण केलं जात आहे का, असा सवाल देखील काही नागरिक आता करत आहेत. हे प्रकरण इतकं गाजलं की विधानसभेतही याची दखल घेण्यात आली आहे. काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी थेट पाटणकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
बावीस डिसेंबर बावीस नोव्हेंबरला मी जेव्हा इथं वॉचमनला भेटायला आलो होतो पगार द्यायला, संध्याकाळी थांबलो होतो, तर अशीच आहे ना तीन का मोटरसायकल पोरं आली होती आणि त्यांनी येऊन काय केलं, आत घुसायला लागले. तर मी नेमकं असलं त्यांचा प्लॅन बघतो, मी भिडलो त्यांना की बाबा नाही इथं काय घुसतंय. त्यांनी मला ढकला ढकली केली, माझ्या मोबाईलला फोटो काढायला ढकललं, पळून गेले. तेव्हा त्यांनी मला उघड धमकी दिली होती की इधर से निकलने तो तेरा काम बजाएगा, सेठ ने बोला है, अग्रवाल सेठ ने, त्या मुलांनी.
कोण कोण धमकी दिली?
तर त्या मुलांनी हे धमकी दिल्यावर, ऐका हे जाऊ दे बोलू द्या, त्या बावीस तारखे इन्शुरन्स नंतर मी दुसऱ्या दिवशी इथं सीसीटीव्ही बसवलेली. ही रितसर कम तक्रार ही रितसर तक्रार pune आपल्या पोलीस स्टेशनला कोंढव्याच्या पुणे सीपी साहेबांकडे, डीसीपी साहेबांकडे हे लेखी माझी तक्रार आहे आणि त्याच्यावर त्यांचं मला हेच म्हणणं आहे, आमचा तपास चालू आहे. ती तक्रार जेव्हा
बोला बोला तुम्ही बोला.
ज्या दिवशी मी ही तक्रार दिली तेव्हा अग्रवाल हा फार हुशार माणूस आहे, त्याला हे समजून आलं की आपल्या विरुद्ध तक्रार दिली गेलेली आहे. आणि त्याच्या आधी माझी अठरा जून दोन हजार चोवीस ची एक तक्रार आहे. हा विषय असा आहे, मी अभिजित अरुण महाजन ह्या जागेमध्ये आता माझे मॅडम काय म्हणाल्या की आमचं दोन हजार अकराचं खरेदी खत आहे, बरोबर आहे. मी ज्या माणसाच्या राईट्सवर इथं आहे ज्याचं नाव मुनीर गणेश आहे, त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली या जागेचं खरेदी खत केलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांनी कन्फर्मेशन डीड केलेलं आहे. त्यानंतर त्या माणसाला दबाव टाकून चौऱ्याण्णव साली एक नकली खरेदी खत बनवलं गेलं नामदेवराव ससाने नावाच्या माणसाचं. त्याच्या विरुद्ध तो माणूस काही वर्ष कोर्टात लढतोय. बिचारा गेल्या वर्षी जानेवारीत वारला.
नाही नाही, ते नकली हे
असली तुम्ही कसं ठरवणार?
ऐका, पहिलं खरेदी खत आमचं आहे, त्याच्यावर दुसरं खरेदी खत जेव्हा होतं त्याला जाहीरपणे आपण नकलीच म्हणतो. मी तर नकलीच म्हणणार, बरोबर?
कोणी कोर्टाने सिद्ध केलं.
ऐका ऐका, माझं म्हणणं आहे ना, का मी कोर्टात जाऊन विचारू का?
एक मिनिट, त्यांचं होऊ दे बापू.
हा, कोर्टातलं ते आजही कोर्टात वाद चालू आहे, तीन कोर्टात.
बर
एकोणीसशे ब्याऐंशी सर्वांना गेल्या वर्षी पोर्स कारच्या ऍक्सिडेंट नंतर माहीत झालं.
बर
त्यानंतर त्यांनी वेळोवेळी याच्या आधीही आम्ही नसताना मुनीर महिन्यावर अटक झालेले आहेत, आमच्यावर अटक झालेले आहेत.
बर
माझे टोटल सहा तक्रार अर्ज Kondhwa police station, D C P Pune आणि सीपी pune इकडे अर्ज आहेत.
बर
त्याच्यावर चौकशी चालू आहे असं आम्हाला सांगतात. आम्ही लॉ ओबिडियंट पीपल आहे, आपण त्याच्या पुढे काय करू शकतो?
बर
सामान्य माणसं आहे आपण. दुसरी गोष्ट, कारण इथं माझी माणसं असताना या मॅडम या तेरा मे रोजी जवळजवळ तुमचे यांचे माझ्याकडे व्हिडिओ आहेत पाच तासाचे, टोटल नऊ सीसीटीव्ही मधले पाच तासाचे व्हिडिओ आहेत, ते मी हायकोर्टाचे सबमिट केलेले आहेत, पुण्यातल्या कोर्टाचे सबमिट केलेले आहेत आणि सीपी साहेबांकडे पेंडिंग आहे तो विषय.
हा हा बर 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 बर
आणि यांच्या विरुद्ध मी नावासह तक्रार दिली. अरे यांनी सांगितलं मी वकील आहे.
नाही, पण आता आजचा
त्यावेळी ह्या आल्या होत्या, नागटिळक नावाच्या माणसाला एक लेटर घेऊन आल्या होत्या की त्याला ऑथॉरिटी दिली, ते लेटरही सबमिट आहे.
बर
आता विशाल अगरवाल गेले बारा चौदा महिने कोर्टाच्या जेलमध्ये आहे.
बर
मॅडमने आता सांगितलं की विशाल अगरवालनी एक महिन्यापूर्वी यांना ऑथॉरिटी दिलेली, म्हणजे जेलमधून विशाल अगरवाल हे सगळं चालू होते.
बर
त्यांनी रक्ताचे नमुने बदलले आणि आपल्या ससूनच्या बीओना सस्पेंड व्हावं लागलंय, पोलीस सस्पेंड व्हायला लागले.
हम्म. नाही, ऍक्च्युली तो तो विषय
तर त्या विषय नाही नाही मी सांगतोय ना, म्हणजे माझ्याबद्दल सांगितलं, हे जे आलेत गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत, मॅडम म्हणतात आमच्या प्लॉटवर घुसायला आम्हाला परमिशन का लागते?
आजचा जो विषय आपला आहे ना, ह्या विषयावर बोला.
अहो कोर्टात वाद चाललाय,
हा, नाही नाही, पण तुम्ही याच्या आधी पण अं, मला वाटतं दोन हजार चोवीस मध्ये गुन्हा दाखल झाला.
कोर्टात जर वाद झाला तर मग दोन्ही पार्टी बाहेर पाहिजे ना.
असा ऑर्डर कोर्टाची नाही कोणी बाहेर व्हायचं म्हणून.
मुनीर शेखचा
तुम्ही कोण आहात सर? तुम्ही इकडे या ना जरा, तुम्ही इकडे या ना, तुम्ही वकील आहात वाटतं, इकडे या ना तुम्ही. तुम्ही कॅमेरा पुढे, तुम्ही पत्रकार नाही वकील दिसताय.
मुनीर शेखचा पत्रकार आहे मी मी व्हिडिओ.
अहो,
मग चौऱ्या सत्त्याण्णव साली नामदेवराव ससाणेंनी सातबारा केला आणि तो त्यांनी परस्पर ब्रह्मा बिल्डरला विकला, सातबारा सदरी. आजही ब्रह्मा बिल्डरच आहे हे मीही सांगतो ना. तो सातबारा रद्द होण्यासाठी आमची केस चालू आहे आणि कोर्टात आम्ही हेच सांगितलेलं की आमचा ताबा ब्याऐंशी पासून आहे. त्या कोर्टात त्याला म्हणणं मानताना अगरवालनी म्हटलं की नाही आमचा ताबा आहे, त्याचा निर्णय कोण घेणार?
कोण?
कोर्ट घेणार ना. मग अशी गुंडा आणून घुसून तुम्ही आम्हाला बाहेर नाही काढू शकत ना.
नाही नाही मग एक मिनिट, नाही नाही, एक मिनिट. कोर्ट तुम्ही ऐका, एक एक मिनिट, तुमची जी तक्रार आहे.
कुणाची तक्रार? माझीच आहे, माझ्या प्लॉटमध्ये ती लोक आलेली आहेत आता.
नाही नाही नाही, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जे चौऱ्याण्णव ला त्यांनी बदलून घेतलेलं आहे आणि माझ्याकडे सगळे दोन हजार चार पासून एक केस आहे, दोन हजार सतरा पासून एक केस आहे.
नाही नाही, एक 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 एक
पहिली गोष्ट, विशाल अगरवाल वरती यांनी आरोप करायला ते माझ्या तोंडातनं बाय मिस्टेकली गेलं. सुरेंद्र कुमार अगरवाल सरांनी त्यांना साईन दिले, त्या साईनचं माझ्याकडे कागद आहे. दु- तिसरी एक सेकंड, माझ्याकडनं बाय मिस्टेकली गोष्ट होऊ शकते.
कोण बोलला होता इथं? मॅडम म्हणले ना,
माणूस आहे, माणूस आहे, मी काय देव नाहीये. पहिली गोष्ट, आता हे म्हणतात क्रिमिनल ट्रान्सपासची केस फेक केली. फेक करायला पोलीस तर खोटे हे करू नाही शकत. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे ताबा आहे, तुम्ही सिद्ध करताय, तुम्ही म्हणताय तुम्ही ताबावाले आहेत, मग तुम्ही दुसऱ्या दिवशी सीसीटीव्ही का लावले जेव्हा तुमच्यावरती एफ I R झाली? तिसरी गोष्ट, एक सेकंड, एक एक सेकंड, एक सेकंड, मी बोलू का?
एफ I R झाल्यावर नाही लावली, माझा हल्ला झाल्यावर कॅमेरा लावले, हल्ला झाल्यावर कॅमेरा लावले, एफ I R झाल्यावर नाही लावले.
मी यांच्या वेळेस बोलले का? मी यांच्या वेळेस बोलले का? यांना सांगा तुम्ही शांत बसा.
बरं,
दादा, दोन दोन.
हे जेव्हा पोलीस स्टेशनला आले, एक सेकंड सर, मी कोर्ट मांडेल नाही, मी लिगली बोलायला आले.
कोर्ट मांडले मॅडम मी इथं. माझ्या प्लॉट मध्ये आहात तुम्ही, माझ्या प्लॉट मध्ये आहात आता तुम्ही.
मी लिगल, तुम्ही कोण ठरवणार आहे? कोर्टाने अजून निकाल दिलेला नाही प्लॉट कोणाचा आहे. जर ह्यांचा.